पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांची घेतली भेट.
या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप, Solapur आत साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प, जुळे Solapur, Solapur.
Solapur जिल्ह्यात बारा नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आहेत. बारा नगरपालिकेत भाजपाने पहिल्यांदाच अध्यक्षपदाची निवडणूक लढवली आहे. उद्याच्या निकालात एक दोन ठिकाण सोडली तर सगळ्या ठिकाणी भाजपचा नगराध्यक्ष निवडून येईल असा विश्वास Solapur चे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दाखवला आहे.
नाही, Solapur जिल्ह्यामध्ये बारा नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि Solapur जिल्ह्याच्या इतिहासामध्ये बाराच्या बारा नगरपालिकेच्या नगराध्यक्षाची निवडणूक भारतीय जनता पक्षानं पहिल्यांदा चिन्हावर लढवलेली आहे. मला वाटतं अक्कलकोट सोडलं तर एकही नगरपालिका चिन्हावर निवडून आलेली नव्हती. पण मला खात्री आहे की उद्या निकाल लागल्यानंतर एखादी एखादा दुसरा अपवाद वगळता भारतीय जनता पक्षाचे सगळे नगर नगराध्यक्ष निवडून येतील आणि जनतेनं भारतीय जनता पक्षाला स्वीकारलेलं आहे याची प्रचिती आपल्याला येईल.
Solapur महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांची भेट घेतली आहे. माजी आमदार दिलीप माने यांच्या प्रवेशानंतर विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख नाराज असल्याची चर्चा सुरू होती. पालकमंत्री गोरे यांनी विजयकुमार देशमुख यांची भेट घेतल्यामुळे चर्चेला उधाण आलं आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या आईची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांना भेटायला आलो असल्याचे पालकमंत्री यांनी सांगितले. विजयकुमार देशमुख हे आमच्या शहराचे नेतृत्व आहे आणि काम करत असताना आमचं चांगलं कॉर्डिनेशन आहे. मीडियाला याबाबत नेहमी चिंता असते.
एक विषय क्लिअर आहे. मी आज आदरणीय विजय मालकांना भेटायला आलो. त्यांच्या आईंची तब्येत बरी नव्हती म्हणून त्यांच्या आईंची तब्येत पा ची विचारपूस केली आणि शेवटी आमच्या शहराचं नेतृत्व आहे आणि ते काम करत असताना आमचे खूप चांगलं कॉर्डिनेशन आहे. मीडियाला खूप चिंता असते की काय नेमकी परिस्थिती, नाराज आहेत का, समजूत काढायला आलो का, असं कुठलाही विषय नव्हता. आम्ही अगदी खेळीमेळीने चर्चा केली आणि खूप पॉझिटिव्ह चर्चा महानगरपालिकेच्या संदर्भात आमची झालेली आहे.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.